इचलकरंजी शहरात खळबळ उडवणारी हल्ल्याची गंभीर घटना समोर आली आहे. विक्रमनगर येथे राहणारे गजानन बापू मुदगल, वय पंचेचाळीस, यांच्यावर त्यांचाच कामगार जैद इनामदार याने पगार मागण्याच्या कारणावरून प्राणघातक हल्ला केला. घटनेची नोंद शिवाजीनगर पोलीस ठाण्यात झाली आहे. इचलकरंजी शहरातील गजानन मुदगल यांच्याकडे इचलकरंजी बसस्थानक परिसरातील पार्किंगचा ठेका आहे. काल रात्री साडे अकरा ते साडेबारा दरम्यान ते झोपले असताना त्यांच्याकडेच कामाला असणाऱ्या जैद इनामदार यांनी त्यांच्या डोक्यावर अचानक हल्ला केला. त्यानंतर तेथून पळून जात असताना गजानन मुदगल यांनी त्याला पकडण्याचा प्रयत्न केला, मात्र त्यावेळी हल्लेखोराने पुन्हा एकदा त्यांच्या डोक्यावर वार करून घटनास्थळावरून पळ काढला. या हल्ल्यात गंभीर जखमी झालेल्या गजानन मुदगल यांना तातडीने कोल्हापूर येथील सीपीआर रुग्णालयात दाखल करण्यात आले आहे. हल्ल्यासाठी वापरण्यात आलेला ऊस तोडण्याचा कोयता स्टेशन रोडवरील एका हॉटेलसमोर टाकून हल्लेखोर पसार झाला आहे. घटनेची माहिती मिळताच शिवाजीनगर पोलीस घटनास्थळी दाखल झाले असून पंचनामा करण्यात आला आहे. पोलिसांकडून पुढील तपास सुरू आहे.